तुमच्या देखील पोटाच्या वरच्या पोटाला, वरच्या भागामध्ये खूप जास्त फॅट जमा व्हायला लागलेले आहेत, टायर निघायला लागलेले आहेत, तर हा एक व्यायाम प्रकार रोज करा. काय करायचंय, असे हात इंटरलॉक करायचे, पायांमध्ये थोडंसं अंतर, शोल्डर एवढं, आणि one two three four five six. त्यानंतर तुमच्या पोटाच्या मधल्या भागामध्ये खूप जास्त फॅट जमा व्हायला लागले, चरबी जमा व्हायला लागली, टायर निघायला लागले, तर काय करायचं, या पद्धतीने दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आणि जस्ट लेग लिफ्ट करायचे. Two three four five six. जर तुमच्या ओटी पोटावर या खालच्या पोटामध्ये खूप जास्त फॅट जमा व्हायला लागलेले असतील तर काय करायचं, या पद्धतीने one two three four five six. आणि संपूर्ण पोटावरती साईड फॅट, bellyfat खूप जमा व्हायला लागले तर काय करायचंय, या पद्धतीने दोन्ही हात मानेच्या मागे, पायांमध्ये थोडंसं अंतर आणि वन टू थ्री फोर, परत वन टू थ्री फोर. या तीनही व्यायाम प्रकाराचे जर तुम्ही रोज वीस वीस रिपिटेशन्सचे पाच सेट म्हणजे शंभर रिपिटेशन्स रोज केले तर महिन्याभरातच तुम्हाला जाणवेल की तुमच्या पोटावरील चरबी हळूहळू कमी होत चालली आहे, फॅट कमी व्हायला लागलेले आहे आणि तुमच्या बॉडीला एक छान शेप यायला लागलेला आहे. आणि तरी जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला अधिक गायडन्सची गरज आहे तर जॉईन करा माझे ऑनलाईन फिटनेस क्लासेस. हे क्लासेस फक्त आणि फक्त महिलांसाठी आहे, त्यासाठी या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam. Thank you.